गर्लफ्रेंड नाहीये, काय करू काय करू काय करू, हा प्रश्न सतत तुम्हाला सतवत असतो ना. मग आता गर्लफ्रेंड भेटावी म्हणून काय करायला हवं कळेल की याच व्हिडिओमध्ये कळेल. हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. सो आजचा विषयच खूप भन्नाट, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे, तो म्हणजे की मला गर्लफ्रेंडच नाही आहे, काय करू मी की मला गर्लफ्रेंड भेटेल, इतकी वर्ष झाले मी सिंगलच आहे, काय करू काय करू काय करू. हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप वेगवेगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि ज्या महत्त्वाच्या आहेत. आणि लव्ह लेक्चरला आलात तुम्ही, त्यामुळे सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. सो लगेच सबस्क्राईबसुद्धा करा. ओके, सो आता नंबर वन गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला मुलगी आधी चूज करणं महत्त्वाचं आहे. आपोआप कुठून तरी टपकत नाहीत मुली, किंवा एखादी गर्लफ्रेंड ती काही वस्तू नाही आहे, तुम्ही दुकानात गेलात आणि घेऊन आलात, असं होतच नाही. ओके, सो त्यामुळे आधी अवतीभोवती तुमच्या पहा, एखादी मुलगी आवडली तर ओळख करा, मैत्री करा आणि मग पुढे प्रपोज आणि मग पुढे ती गर्लफ्रेंड. काही गोष्टींमध्ये कष्ट घेणं महत्त्वाचंच असतं. जेवढा तुम्ही शॉर्टकट यूज कराल तेवढं नातंसुद्धा शॉर्टकटमध्येच खराब होऊन जाईल. ओके, सो जर का तुम्हाला लॉंग टर्म नातं हवं असेल तर थोडे कष्ट घेणं गरजेचं आहे, थोडे पेशन्स ठेवणं महत्त्वाचं आहे. सो त्यामुळे पेशन्स ठेवा. मुलगी चूज करणं हे महत्त्वाचं. आता मुलगी चूज करताना सुद्धा प्लीज आधी थोडं लक्ष द्या. म्हणजे एखादी मुलगी दिसल्या क्षणी आवडली हे ठीक आहे, हे समजू शकते, तोपर्यंत प्रेम होत नसतं. ओके, जस्ट मनाला छान वाटतं, डोळ्यांना छान वाटतं पाहताना, पण थोडंसं कन्फर्म करायचं की ही मुलगी रिलेशनशिपमध्ये आहे की नाही आहे, किंवा या मुलीचं लग्न झालंय की नाही. आजकाल म्हणजे कळतच नाही, मुली अशा छान रेडी होतात की हिचं लग्न झालंय की नाही कळतच नाही. ओके, आणि बऱ्यापैकी मुली मुलांना मोठ्या मुली आवडतात, बऱ्यापैकी मुलांना. सो हे सगळे प्रकार आपल्याला करायचे नाही आहेत. आपल्याला प्रॉपर गर्लफ्रेंड हवी आहे, <laughs> त्यामुळे आधी जरासं कन्फर्म करा, जराशी चौकशी करा, इकडून तिकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करा की ती मुलगी सिंगल आहे की नाही, आणि मग पुढे जा. नाहीतर उगाचच तुमचं हार्टब्रेक होणार आणि सगळं सगळा प्रॉब्लेम असा सगळा रायता तयार होईल. काहीच गरज नाही आहे ना, उगाचच आपल्याला कशाला वाढवून घ्यायच्यात या गोष्टी. सो जरा ते कन्फर्म करा. आजकाल बऱ्यापैकी कोण काय सिंगल असेल असं वाटतच नाही, पण हे कन्फर्म तुम्हाला करणं गरजेचं आहे. ओके, हे कन्फर्म झालंय की ती आता रिलेशनशिपमध्ये नाही आहे, तर जा, थोडीशी ओळख करा, थोडं थोडं बोलता बोलता तुमची मैत्री होईल. मैत्रीमध्ये सुद्धा छान वागा, तिला इम्प्रेस करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करा. जेव्हा ती इम्प्रेस होईल, तुम्हाला असं वाटतंय की ती सुद्धा जरा सिग्नल्स देते किंवा आता असं वाटतंय की ती सुद्धा माझ्यात इंटरेस्टेड आहे, मग अशा वेळी भेटून तिला प्रपोज करा. फक्त घाई करू नका, अति घाई संकटात नाही, हे असंच आहे. त्यामुळे वेळ द्या काही गोष्टींना. आता बऱ्याच मुलांचं असं असतं, ते त्यांच्या मैत्रिणीला सांगतात की माझी सेटिंग लावून दे.
असं नाही होत. <laughs> आणि असं होतं बऱ्यापैकी, पण कधी की बाबा तुम्हाला त्या केसमध्ये बोलतं होणं खूप गरजेचं आहे. आता सपोज माझा एखादा मित्र आहे, त्याने मला सांगितलं की तुझ्या एखाद्या मैत्रिणीसोबत माझी सेटिंग लावून दे. सेटिंग लावून दे म्हणजेच की आमच्या रेशीम गाठी जुळव तू. मग मी काय करणार, मी त्या मुलीला त्याच्या चांगल्या गोष्टी सांगणार, ओके, फोटो वगैरे दाखवणार, मग तो असंच एवढा भारी आहे तेवढा भारी आहे असं असं करणार. हे सगळं इतकंच मी करू शकते. पण तुमचं जे बॉन्डिंग क्रिएट होणार आहे त्यासाठी तुम्हालाच मेहनत घेणं गरजेचं आहे, तुम्हालाच तिला इम्प्रेस करणं गरजेचं आहे. सो इम्प्रेस करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं सांगते, याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे मी, काय बोलायचं याचासुद्धा बनवला आहे, बॉन्डिंग कसं स्ट्रॉंग होईल याचासुद्धा व्हिडिओ बनवला आहे, ते व्हिडिओज बघून घ्या. पण पुन्हा एकदा शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर एखादी मुलगी तेव्हाच इम्प्रेस होते जेव्हा ती तुमच्या जोक्सवर मनमुराद हसते, खदखदून हसते, ती लाजते, तेव्हा येस ती तुमच्यासोबत कम्फर्टेबल आहे आणि ती एन्जॉय करते तुम तुमची कंपनी, हा त्याचा अर्थ आहे. लाजायला लागली की समजायचं आता कुठेतरी ते मैत्रीच्या पलीकडे गेलेलं आहे. सो अशा वेळी मग तुम्ही पुन्हा एकदा प्रपोज करू शकता. आता फक्त मी एखाद्या मैत्रिणीशी ओळख करून दिली, तुम्ही बोललात आणि ठीक आहे मला कोण नाही आहे, तुला कोणी नाही आहे, आपण रिलेशनशिपमध्ये आलो, अशाने फार काळ हे नातं टिकत नाही. त्यासाठी आधी काही गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं मी सांगितलं की एकमेकांना एकमेकांची सवय लागणं, एकमेकांच्या मध्ये गुंतून राहणं आणि प्रेम प्रेम होणं, थोडंफार तरी प्रेम होणं गरजेचं आहे. रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर वेळ घालवल्यानंतर वाढतं ते प्रेम, पण आधीसुद्धा काही गोष्टींची जाणीव होणं खूप गरजेचं आहे. ओके, जरी तुम्हाला तुमच्या मैत्रिणीला असं सांगायचं असेल की माझी सेटिंग लावून दे, पण ती कोणासोबत लावायची ती मुलगीसुद्धा तुम्हाला आवडणं गरजेचं आहे. ओके, सो फक्त मला गर्लफ्रेंड हवी आहे हे उद्देश नका ठेवू. फिलिंग्स तयार जेव्हा होतात ना तेव्हा आपण नात्याला हंड्रेड पर्सेंट देतो आणि तेव्हा आपण खरं तर खुश राहतो. नाहीतर बरेच जण रिलेशनशिपमध्ये येतात आणि दुःखी असतात. त्यासाठी काय महत्त्वाचं आहे, प्रेम महत्त्वाचं आहे आणि त्या प्रेमासाठी त्या भावना सगळ्या खूप महत्त्वाच्या आहेत. सो त्या जाग्या होण्यासाठी थोडा वेळ घालवणं आणि त्या पद्धतीने वागणं राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. ओके, आणि हे फक्त तुला कोणी नाही आहे मला कोणी नाही आहे आपण आलो एकत्र, याला प्रेम म्हणत नाहीत आणि ते नातं टिकत नाही. प्लीज ही गोष्ट लक्षात घ्या. ज्यांना फक्त आणि फक्त की ठीक आहे बाबा आम्हाला काही लॉंग टर्म नातं नको आहे, आम्हाला नॉर्मल सिच्युएशनशिप वगैरे अशा पद्धतीने राहायचं आहे, सो येस तुम्ही तशा पद्धतीने राहू शकता, पण तसं बोलणं खूप महत्त्वाचं आहे. जर का चुकून एखादा खूप जास्त इमोशनल निघाला तर त्याला खूप त्रास होऊ शकतो आणि कधीच असं काम करायचं नाही की आपल्यामुळे कोणाला तरी त्रास होईल. सो तुम्ही तुम्हाला नेमकं कोणतं रिलेशनशिप हवं आहे, सिच्युएशनशिप हवी आहे, प्रॉपर लॉंग टर्म असं प्युअर ट्रू रिलेशनशिप हवं आहे, जे काही कोणतंही असेल, आता तर बरेच रिलेशनशिपचे प्रकार आलेत, सो जे काही असेल ते तुम्ही डिस्कस करणं खूप गरजेचं आहे की अशा पद्धतीचं मला रिलेशनशिप हवं आहे, या नियम आणि अटी असतील. ओके, जर का तुमच्या डोक्यात तसं असेल तर, म्हणजेच की जरी आपण रिलेशनशिपमध्ये असलो तरी मला जे हवं आहे ते मी करणार, असं करणार, तसं करणार, हे जे काही तुमचे नियम असतील, आजकालची जनरेशन बदलत चालली आहे, त्या जनरेशनसाठी मी सांगते की जे काही तुमचे नियम असतील ते तुम्ही समोरच्याला सांगणं गरजेचं आहे. नाहीतर एक जण अडकून राहतो आणि मग सगळी परिस्थिती खूप बिघडते. हां, आणि आजकालची मुलं जी आहेत, यंग क्राऊड जो आहे तो ओपनली बोलतोय, चांगली गोष्ट आहे. आणि जे असे नाही आहेत त्यांना, ज्यांना ट्रू लव्ह हवं आहे त्यांनी ऑफकोर्स इनिशिएटिव्ह घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी तर म्हणेन की कॉलेजच्या दिवसांमध्ये प्रेमात पडणं खूपच छान. Second year, third year, fourth year ज्यांचं असतं खूप छान. आणि ते लाँग टर्म टिकलं की छान मग लग्न करायचं. नाहीतर काय होतं की तेव्हा काही केलं नाही, घरच्यांच्या प्रेशरमुळे नंतर काम वगैरे हे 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 सगळं उरकत उरकत वयाची सत्तावीशी येते, अठ्ठावीस तीस, आणि लग्नच होत नाही. आणि मग नंतर कोणावर लवकर प्रेम होत नाही, ती अटॅचमेंट होत नाही, लग्नसुद्धा होत नाही, असेही प्रॉब्लेम्स होतात. सो एक परफेक्ट एज तर मला तर वाटतं कॉलेजच्या दिवसांमधलंच आहे. तिथेच कोणीतरी छान पाहायचं, छान नातं कंटिन्यू करायचं, दोघांनीही स्वतःला एकमेकांना साथ देत ग्रो करायचं आणि छान लग्न करायचं, ते बेस्ट आहे. ओके, तो त्या, त्या विषयाकडे नको जायला. आपला विषय होता की गर्लफ्रेंड नाही आहे, मी काय करू. ओके, सो आता तुम्हाला आसपासच्या मुली बघायच्यात हे मी सांगितलं. आता आसपासच्या मुली ज्या आहेत किंवा तुमच्या मैत्रिणी आहेत, त्यांच्या मैत्रिणी ज्या आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुमचं बोलणं, तुमचा तो तुम्ही करणारा कम्फर्ट झोन तो खूप महत्त्वाचा आहे. तुमची बॉडी लँग्वेज, नजर, हे सगळं छान असलं पाहिजे. तेव्हाच एखादी मुलगी बोलताना मजा घेते. मजा घेते म्हणजे तिला आवडतं तुमच्याशी बोलायला. पण या सगळ्या गोष्टी त्या जज करतात, म्हणजे केसांपासून पायाच्या बोटांपर्यंत जज केलं जातं, जज स्कॅनसुद्धा केलं जातं की हा काय काय याचं इंटेन्शन आहे वगैरे वगैरे. कारण रिलेशनशिप हा मुलींसाठी जोक नसतो. जेव्हा त्या वेड्यासारख्या इन्व्हॉल्व्ह होतात ना, खूप त्रास. प्रेमात पडलेल्या मुली तुम्ही अजून पाहिल्याच नसतील, म्हणजे ते दिसत नाही मुलींचं रूप, पण खूप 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 त्रास होत असतो. आणि त्यांना नेहमी हेच हवं असतं की बाबा तो कसाही असला तरी माझ्यावर त्याने प्रेम करावं. ओके, पण त्या प्रेमात पडण्याआधी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं जातं की हा खरंच माझी साथ देईल का वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग त्या होकार देतात. म्हणजे विचार करा, इतक्या लोकसंख्येमधून त्या तुमच्या एकट्याला होकार देताय म्हणजे किती विचार केला असेल. आणि जर का अशा वेळी गडबड झाली, रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर तुमचं प्रेम कमी झालं आणि तुम्ही वेग विचित्र वागायला लागलात, किती त्रास होऊ शकतो. सो त्या गोष्टींकडे जरा लक्ष द्या. सो येस, एकंदरीत मुली या गोष्टींकडे लक्ष देतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही सुद्धा लक्ष द्या. तुमची पर्सनॅलिटी वगैरे छान छान असायला हवी. छान बोलणं, छान वागणं, छान नजर असणं खूप महत्त्वाचं आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की आता आसपास मुली आहेत, घराच्या आसपास आहेत, कॉलेजमध्ये आहेत किंवा ऑफिसमध्ये आहेत, कोणी आवडत नाहीये किंवा मग त्या मुलींशी माझं असं जमत नाहीये फारसं, किंवा माझी फारशी हिंमतच होत नाहीये अशा मुलींशी बोलायची प्रत्यक्षात जाऊन वगैरे, किंवा माझ्या मैत्रिणीच नाहीयेत ज्या माझी सेटिंग लावून देतील, मग अशा वेळी मी काय करायचं?
अशा वेळी एक सुंदर छान ऑप्शन आहे, तो म्हणजे की डेटिंग ॲप्स. <laughs> स्कॅमसुद्धा होतात तिथे, पण जरा सावधानगी बाळगूनच जरा बघा. ओके, म्हणजे आता तुम्ही तितकेसे मॅच्युअर असालच, पण तरी काही गोष्टींची काळजी घ्या. पहिली काळजी घ्या की अकाउंट नीट चेक करा, फोटोज वगैरे नीट चेक करा, काय लिहिलं आहे बायोमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये ते नीट वाचा. बोलताना सुद्धा कशा पद्धतीने समोरची व्यक्ती त्या गोष्टींवर लक्ष द्या. आता डेटिंग ॲप्स आहेत भरपूर. काही जणांना आता गर्लफ्रेंड प्लस बायकोसुद्धा हवी आहे, सो तुम्ही मॅट्रोमोनी साईट्सचा सुद्धा वापर करू शकता. ओके, तिथे छान छान प्रोफाईल्स असतात आणि जे जे आपल्याला हवं असतं त्या पद्धतीने असतात आणि खूप छान छान ऑप्शन्स आहेत मॅट्रोमोनीमध्ये सुद्धा, डेटिंग ॲप्समध्ये सुद्धा त्याचा वापर तुम्ही करू शकता. छान फोटोज पोस्ट करा मस्त असे, पण उगाचच ओव्हर काही करू नका. जे आहे ते नॅचरल लिहा, कारण तसंच कोणीतरी आपल्याला पसंत करणं गरजेचं आहे. ओके, सो हे सगळं तुम्ही ओपन केलं म्हणजे आता डेटिंग ॲप्सबद्दल बोलूयात. तुम्ही तुमचं प्रोफाईल क्रिएट केलं, तुम्हाला प्रोफाईल दिसतात, तुम्हाला जी मुलगी आवडेल तुम्ही तिला राईट स्वाईप करायचं असतं. सो अशा करत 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 जर का कोणी तुम्हाला रिस्पॉन्स दिला, मग तिच्याशी थोडंसं बोला, चॅटिंगवर थोडंसंच बोला, अति बोलायची गरज नाही आहे दिवस रात्र चोवीस तास. थोडंसं बोला, छान वाटलं तर मग भेटण्यासाठी बोला. ओके, भेटणं खूप महत्त्वाचं आहे आणि मी तर सजेस्ट करेल की एरिया जो आहे तो तुमच्या आसपासचाच असू द्या, वीस किलोमीटरच्या आतला. कुठेतरी तुम्ही राहताय पुण्यामध्ये, मुलगी बघितली आहे तिकडची कुठली तरी दिल्ली हरियाणाची वगैरे, काही गरज नाही एवढी. ओके, जास्तीत जास्त पुणे मुंबई इतकं पण ठीक आहे, पण खूप असं खूप अंतर असलेली ठिकाणं बघू नका. तिथे असतं तसं ते पण, पण ते बघू नका. ओके, सो जवळपासच्या एरियातलीच बघा, तिथे तसा ऑप्शन येतो. सो त्याचं टेन्शन घ्यायचं नाही ज्यांना माहितीच नाही आहे डेटिंगबद्दल, म्हणजे डेटिंग ॲपबद्दल. सो तिथे सगळं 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 लिहिलेलं असतं, आपण नीट वाचायचं आणि त्या त्या गोष्टी तशा तशा करून प्रोफाईल क्रिएट करायचं. छान फोटोज पोस्ट करा, छान बायो लिहा, डिस्क्रिप्शन छान लिहा. तुम्हाला कोणी राईट स्वाईप केलं की त्यांच्याशी बोला आणि छान बोलल्यानंतर भेटायला जा. भेटताना सुद्धा छान गप्पा मारा. भेटल्यावर जर का तुम्हाला वाटलं की हां बाबा ही छान आहे, मी छान आहे, आणि मग तुम्हाला कोणतं रिलेशनशिप हवं आहे त्याबद्दल तुम्ही डिस्कस करू शकता. तुम्ही जर का खूप इन्व्हॉल्व झालात तर ते डिस्कस करायची गरज नाही आहे. पण जर का तुमच्या डोक्यातच असेल की बाबा मला गर्लफ्रेंड वगैरे हवी आहे, मुझे मजे करने हैं लेकिन शादी नहीं करनी, हे जर का तुमच्या डोक्यात असेल तर त्या पद्धतीने बोलणं गरजेचं आहे की I really like you, I love you, but relationship, ते प्युअर रिलेशनशिप, लग्न वगैरे हे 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 मला नको आहे. ओके, पण जे जोपर्यंत मी तुझ्यासोबत असेल, मी तुझ्यासोबत लॉयल असेल वगैरे जे काही असेल, जे काही तुमच्या डोक्यात असेल त्याबद्दल डिस्कस करणं गरजेचं आहे. पहिल्याच भेटीत ते डिस्कस करावं का, तर कधी कधी करू शकता. आता डिपेंड आहे तुमचा कम्फर्ट झोन किती आहे, तुमच्या दोघांच्या गप्पा कशा रंगतायत, सो त्यानुसार तुम्ही बोलू शकता. ओके, किंवा दुसऱ्या भेटीमध्ये सुद्धा बोलू शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजे तिथला माहोल काय आहे आता तो प्रत्येकाचा वेगळा असू शकतो, त्यानुसार तुम्ही डिस्कस करू शकता. आणि अशा पद्धतीने ऑनलाईन साईट्स थ्रू तुम्हाला गर्लफ्रेंड भेटू शकते. इंस्टाग्रामवर सुद्धा बरेच जण, स्नॅपचॅटवर सुद्धा बरेच जण प्रयत्न करत असतात की इथे मला कोणीतरी भेटेल.
आता मी सांगते की इंस्टाग्रामचं जरी प्रेम असलं, आता तुमची रिक्वेस्ट प्रत्येकजणच ॲक्सेप्ट करेल असं नाही, पण ठीक आहे, तिथे तुम्ही प्रेमात पडलात. बरेच अकाउंट फेक असतात, म्हणजे काही मुलंच मुलींच्या नावाने अकाउंट क्रिएट करतात. सो सगळ्यात आधी तर थोडंसं बोलल्यानंतर लगेच भेटायला बोलवा, भेटा. जोपर्यंत तुम्ही भेटत नाही तोपर्यंत गोष्टी पुढे नेऊ नका आणि पर्सनल डिटेल्स, बँक अकाउंट काही शेअर करायला जाऊ नका. ओके. आणि जर का समोरचा हेल्प मागत असेल की मला अरे अचानकच ना पैशांची गरज लागते, मला कोणी सुचलं नाही सो म्हणून मी तुला मेसेज केला आणि मला प्लीज एवढे पैसे पाठवतोस का, असलं करायची काही गरज नाही आहे. ओके. सो काही गोष्टी स्कॅम असतात हे प्लीज लक्षात घ्या. ऑनलाईनसुद्धा कोणीतरी भेटू शकतं, पण ऑनलाईन गोष्टींना आपण प्रेम नाही म्हणू शकत. प्रेम कधी म्हणू शकतो की तुम्ही ठीक आहे ऑनलाईन ओळख झाली आहे आणि मग प्रत्यक्षात भेटलात, वेळ घालवलात आणि मग तुम्हाला छान वाटतंय, तेव्हा कुठेतरी आपण त्याला प्रेम म्हणू शकतो. आणि ऑनलाईन जे प्लॉट प्लॅटफॉर्म्स आहेत, म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स म्हणते मी, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, स्नॅपचॅट, याचा आपण वापर कधी करू शकतो म्हणजे तुम्ही भेटताय वगैरे सगळं छान आहे आणि आता गप्पा मारायच्या आहेत, गोष्टी शेअर करायच्यात, रील्स शेअर करायच्यात क्यूट क्यूट, मग अशा वेळी तुम्ही त्या साईट्सचा वापर करू शकता. त्या साईट्सचा प्रेमासाठी वापर करू नका. म्हणजे अगदी काही महाशय मी असे पाहिलेत की जे कितीतरी महिनोन महिने नुसता इन्स्टावर चालूच आहे त्यांच्या गप्पा आणि त्याला ते प्रेम समजतात, प्रत्यक्षात भेट नाही झालेली आणि लव्ह प्रॉब्लेम सुरू झालेत. असे लिटरली मला कॉल्स येतात माझ्या शोमध्ये. सो म्हणून सांगते की काही गोष्टी स्कॅमसुद्धा असतात. सो लगेच सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवायला लावू जाऊ नका. मॅट्रिमोनी साईटबद्दल आता बोलूयात. मॅट्रिमोनी साईट्स बऱ्याच आहेत, सो तुम्ही त्या सर्च करून तिथे अकाउंट बनवू शकता. तिथली चांगली गोष्ट अशी आहे की जर का काही घरात कास्ट प्रॉब्लेम वगैरे असेल की नाही बाबा आम्हाला आमच्या कास्टमधलाच जावई हवा आहे, मुलगी हवी आहे, जे काही असेल ते, सो तिथे सगळे फिल्टर्स असतात. सो त्यानुसार तुम्ही सगळे फिल्टर्स लावून मग आता तुमच्या फिल्टरमध्ये बसणाऱ्या मुली मुलं दिसतात. ओके, म्हणजे आता मी मुलांबद्दल व्हिडिओ करते त्यामुळे सांगते की तशा सगळ्या मुली तुमच्या तिथे तुम्हाला दिसतात, कुठल्या एरियात हव्यात, काय करणाऱ्या हव्यात, सगळं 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 दिसतं आणि त्या पद्धतीने तुम्ही भेटू शकता. मग काही दिवस तुम्ही डेट करू शकता, आवडलात तुम्ही एकमेकांना की मग तुम्ही घरी सांगू शकता आणि मग छान तुमचं love love plus arrange marriage होऊ शकतो. सो ही सुद्धा एक छान आयडिया आहे. म्हणजे आता तुमच्या एज ग्रुपच्या मानाने तुम्ही तसे डिसिजन घेऊ शकता. म्हणजे जे खूप यंग आहेत, मी तर म्हणेन की तुम्ही डेटिंग ॲप्स यूज करा. तुम्ही आसपास कोणी भेटतंय, डेटिंग ॲप्स किंवा मॅट्रोमोनीपेक्षाही बेस्ट आहे की तुमच्या आसपास तुम्हाला कोणी भेटतंय का. ओके, सो त्यानंतर ज्यांचं एज, ज्यांना वेळ नाही आहे, ज्यांचा एज जरासं जास्त झालेला आहे, जे ट्वेंटी फाईव्ह प्लस आहे, हे खूप एज नाही आहे पण आता कॉलेजचे दिवस नाही राहिलेले नाही <laughs> त्यामुळे सांगतेय. सो तुम्ही डेटिंग ॲप्स किंवा मॅट्रोमोनी साईट्सचा जास्त वापर करू शकता. त्यातल्या त्यात जर का तुम्ही खरंच लग्नासाठी सुद्धा पॅशनेट असाल तर मॅट्रोमोनी साईट्सचाच यूज करा. अशा पद्धतीने तुम्हाला गर्लफ्रेंड भेटू शकते. नंबर थ्री, <laughs> गर्लफ्रेंड भेटण्यासाठी काय करावं? मी तर म्हणेन की मुली स्वतःहून, मी म्हणेन म्हणजे काय, हे खरंच आहे, मी सुद्धा हे आयुष्यात केलेलं आहे. मुली स्वतःहून प्रपोज करतात, मुलीसुद्धा मुलांवर लाईन मारतात. याचा तर एक खूप छान व्हिडिओज व्हिडिओ बनवला आहे आणि भरपूर व्ह्यूज आले त्या व्हिडिओला की मुलीसुद्धा मुलांवर लाईन मारतात. ओके, सो तो व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता, मी लिंक देईल तुम्हाला, किंवा तुम्ही डायरेक्ट माझ्या अकाउंटमध्ये सुद्धा चेक करू शकता. सो तिसरा पर्याय हा आहे की स्वतःलाच इतकं इतकं भारी बनवा की मुली स्वतःहून तुम्हाला प्रपोज करतील, म्हणजे भरपूर मुली प्रपोज करतील. मग तुम्ही एक चूज करायची की हिला हो बोलू का तिला हो बोलू. सो अशा पद्धतीने खुद को इतना काबिल बनाओ की लड़कियां खुद तुम्हारे पीछे चलकर आएंगी. खरंच सांगतेय, मुलीसुद्धा लाईन मारतात. खरं तर मुली मुली जेव्हा गप्पा मारत असतात ना, मुलांचेच विषय असतात की तो हे, त्याचं हे, ते ते ते. आणि हे अगदी आता शाळेपासून सुरू झालंय. शाळेतल्या मुलीसुद्धा, कॉलेजमधल्या सुद्धा आणि बाकीच्या मुलीसुद्धा. म्हणजे प्रत्येकीला हवं असतं कोणीतरी जे तिला पॅम्पर करेल, लाड करेल, भरपूर प्रेम करेल वगैरे, असं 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 सगळ्या मुलींना हवं असतं. सगळ्याच मुलींना बॉयफ्रेंड हवा असतो. जसं तुम्ही डेस्पिरेटली शोधताय ना की गर्लफ्रेंड हवी आहे, तसंच मुलीही शोधत असतात. फक्त त्यांचा क्रायटेरिया हा असतो की तो लॉयल असला पाहिजे, सच्चा होना चाहिए आदमी. म्हणजे जरी सिच्युएशनशिप असलं तरीसुद्धा जितना भी हो, जितना भी हमारा रिलेशन हो, तो खरा असला पाहिजे. म्हणजे उगाचच काहीतरी फेक वागतोय असं नको, तो खरा असला पाहिजे, रिस्पेक्ट देणारा हवा, एफर्ट्स घेणारा हवा. बास, या तीन क्वालिटीज त्याच्यामध्ये असतील तर तो बेस्ट असतो त्यांच्या नजरेत. आता मोस्टली मी तर सांगेन की जर का तुमची भारी बॉडी वगैरे असेल, छान आवाज वगैरे असेल, मुली अशा इम्प्रेस होऊन जातात. आणि अशा कितीतरी मुलांना प्रपोजेस सुद्धा आले असतील, मुलं सुद्धा रिजेक्ट करतात बरं का. म्हणजे मला सुद्धा एक दोन मुलांनी रिजेक्ट केलेलं आहे, तो विषय वेगळा आहे. पण सांगायचा मुद्दा असा की मुलीसुद्धा मुलांना प्रपोज करतात. सो त्याचं टेन्शन घेऊ नका, तुमच्या मागे स्वतः मुली येतील. त्यासाठी तुमची पर्सनॅलिटी भारी बनवा, तुमची भाषा चांगली असायला हवी. त्यासाठी भाषा आता प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक राज्याची आपली अशी एक वेगळी भाषा असते. पुणेरी भाषा म्हणजे शुद्ध भाषा हवी असं नाही, पण बोलायची एक पद्धत असते, भाषेमध्ये एक पद्धत असते. तुम्ही मुला मुलांमध्ये जी भाषा वापरता ती भाषा तुम्ही इथे मुलींसोबत वापरून चालणार नाही. त्यामुळे भाषेवर ताबा असणं चांगली गोष्ट आहे आणि तो ताबा ठेवायला शिका. मुलींशी बोलताना जरा स्वच्छ, समजेल अशा भाषेत बोला आणि नॉर्मल बोला. ओके, सो बोलण्यातूनच मुली इम्प्रेस होतात, हे मी बऱ्याचदा सांगितलं, आत्ताही तेच सांगेल. तुमचं बोलणं छान असेल की अगं तू किती भारी बोलतो, आणि मग आता फिलिंग्स तयार झालेले आहेत. सो बोलणं खूप महत्त्वाचं आहे तुमचं. ओके, तिच्या डोक्यामध्ये तेच तुमचे शब्द फिरत असतात की तो हे बोललेला, तो हे बोललेला, सगळं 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 डिटेलमध्ये लक्षात असतं. सो तुमचं बोलणं महत्त्वाचं. पर्सनॅलिटी ओव्हरऑल भारी, म्हणजे जर का तुमची बॉडी वगैरे असेल तर मुली जर खूपच जास्त लाईन मारतात. <laughs> सो बॉडी वगैरे छान बनवा, छान छान कपडे घाला. आता मुली मुलांनी कसं ड्रेसिंग केलं पाहिजे ओव्हरऑल ते त्याचाही मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येईन. पण छान अशा पद्धतीने कपडे घाला, तुम्हाला शोभतील अशा रंगाचे त्या पॅटर्नचे कपडे घाला, जेणेकरून तुम्ही उठून दिसाल, छान दिसेल. रंग कोणताही असेल मॅटर करत नाही, पण तुम्ही कशा पद्धतीने कपडे परिधान केलेले आहेत हे खूप मॅटर करतं. ओके. आणि त्यासोबतच म्हणजे याचे व्हिडिओज बनवून झालेत थोडे, पण तरी शॉर्टमध्ये काही गोष्टी सांगतेय की तुम्हाला काही व्यसनं असतील, ड्रिंक करत असाल, काही तोंडाचे पदार्थ खात असाल तर ते कमी करा. ओकेजनली ड्रिंक करणं is fine, पण जर का तुम्ही खूप ते तोंडाचे पदार्थ खात असाल तर अशी मुलं नाही आवडत मुलींना, नाही आवडत, अजिबातच नाही आवडत. आणि ज्या मुलींना आवडतं म्हणजे त्यांची चॉईसेस काय समजत नाही मला. सो हे हे जरा आहे ना, ह्या गोष्टींवर कंट्रोल करा. ओके. मुली खूप गोष्टी चेक करतात, म्हणजे त्याचं हायजीन खूप चेक करतात हा मुली. जसं की त्याची नखं किती आहेत, नखं किती आहेत म्हणजे नखं किती वाढवली आहेत, नखं स्वच्छ आहेत की नाही, लक्ष खूप नखांकडे जात असतं. म्हणजे मुलींचं ना त्यांच्या नखांवर खूप प्रेम असतं. मॅनिक्युअर पेडिक्युअर सतत करत असतात, यासाठीच खूप खर्च करून नेल पॉलिश वगैरे लावत असतात, कारण नखं नखांकडे खूप लवकरच लक्ष जातं. सो हायजीन खूप महत्त्वाचं आहे. चांगला परफ्यूम तुम्ही वापरणं गरजेचं आहे. स्वच्छता ओव्हरऑल मुलींना खूप मॅटर करते, म्हणूनच तोंडाचे पदार्थ खात असाल तर ते बंद करा. ओके. जर का तुमची गर्लफ्रेंड किंवा तुमची जी क्रश असेल, सगळे ओके असतील तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जर का नव्यानेच नातं सुरू होणार असेल तर कोणालाही ते आवडणार नाही. स्वच्छ दातं खूप मॅटर करतात, सो तुमचे दातही स्वच्छ असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं जातं, कारण एक छान बॉयफ्रेंड हवा असतो कोणत्याही मुलीला. ओके. सो जर का तुमच्यामध्ये हे छान सगळे गुण असतील, बापरे मी का रिजेक्ट करू याला, इतका छान मुलगा असताना, असाच प्रश्न कोणत्याही मुलीच्या डोक्यात येतो. आता तुम्ही कॉलेजमध्ये असाल, ठीक आहे. आता कॉलेजमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज असतात मुलांच्या. जसं की काही मुलं खूप बिंदास असतात, चिल असतात. आओ <laughs> काही मुलं खूप चिल असतात, बिंदास असतात. काही मुलं खूप अभ्यासू वगैरे असतात. काही जण फक्त स्पोर्ट्समध्ये असतात, काही जण बाकी इतर गोष्टींमध्ये. तुम्ही कोणत्याही गोष्टींमध्ये असाल, तुमचं बोलणं जर का छान असेल किंवा ऐकणं छान असेल, हां, ऐकण्यासाठी आधी तुम्ही थोडंफार बोलणं गरजेचं आहे. सो मुली इम्प्रेस होऊन जातात. किंवा तुमच्यामध्ये क्वालिटीज आहेत, काहीतरी विशेष अशी क्वालिटी आहे जी अट्रॅक्ट करून जाते. हा खूप भारी गिटार वाजवतो, हा खूप भारी स्विमिंग करतो, हा खूप भारी डान्स करतो, मुली पागल होतात. गिटार वाजवणारा मुलगा म्हटल्यावर तर जरा जास्तच पागल होऊन जातात. सो अशा पद्धतीने मुलींचा घोळका तुमच्या अवतीभोवती बसू शकतो. त्यामुळे एखादा कलागुण तुमच्यामध्ये असू द्या असं मी सजेस्ट करेल. जी मुलगा मुलं कॉलेजमध्ये आहेत, मी तर खरंच म्हणेन की प्लीज काहीतरी छान करायला शिका, शिकायला शिका, शिकायला शिका, सॉरी, काहीतरी शिका आयुष्यात <laughs> ज्याच्यामुळे मुली इम्प्रेस व्हायला लागतील. आता कॉलेजचं संपलं, आता काय करायचं आहे? आता सुद्धा तुम्हाला बोलणं खूप महत्त्वाचं आहे आणि काही क्वालिटीज सांगता येतील कोणाला तरी. सो अशा गोष्टी तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. किंवा स्टोरी टेलिंगसुद्धा, एखादा किस्सा असेल तो छान रंगवून सांगणं ही सुद्धा एक कलाच असते, ते सुद्धा गुण तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे.
कसला भारी बोलतोय हा. मुलगी इम्प्रेस इम्प्रेस होऊन जातात मुली. सो या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि भरपूर पैसा कमवा. ओके, जे कॉलेजमध्ये नाही आहेत ठीक आहे, मी समजू शकते, पण ज्यांचं कॉलेज झालेलं आहे, जॉब लागलेला आहे आणि तुमचं वय ट्वेंटी फाईव्ह प्लस असेल, पैसा खूप मॅटर करतो. ओके, असं नाही आहे की मुली पैशांवरच प्रेम करतात, याचा सुद्धा एक छान व्हिडिओ मी बनवलेला आहे. पण तिथे कळतं की याने किती मेहनत घेतली आहे. आता घरच्यांचा पैसा आणि त्या स्वतःचा पैसा हे पण कळतं. ओके, मग तुम्ही कशा पद्धतीने त्या पैशांचा वापर करताय यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार पडतात. म्हणजे काही जण असे ना दादागिरी वगैरे गुंडगिरी टाईपच वागायला लागतात मुलं. सो ते नाही फारसं आवडत. म्हणजे शेडबीट अशा टाईपची पोरं नाही फारशी आवडत, म्हणजे एखाद्या मॅच्युअर छान मुलीला नाही आवडत. ओके, सो <laughs> त्या सगळ्या गोष्टी अशा स्टेबल असल्या पाहिजेत. जसं की आपण बऱ्याच मोठे जे लोक असतात, बिझनेसमॅन असतील किंवा स्टार्स असतील, सिंगर, डान्सर, क्रिकेटर्स असतील, फिल्म स्टार्स असतील, तिकडे अट्रॅक्ट होतो कारण त्यांच्या गोष्टी स्टेबल असतात. सो त्या पद्धतीने तुम्हाला जरासं वागणं महत्त्वाचं आहे. असं असेल तर मुली स्वतःहून मागे लागतील आणि मग तेव्हा तो तुमचा डिसिजन असेल की आता मी काय करायला हवं, हिला हो बोलू की नको बोलू, की मी आणखी छान एखादी डिझर्व करतो. सो रिश्ते भी यू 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 आएंगे, म्हणजे अशी स्थळं येतील तुम्हाला. गर्लफ्रेंड्स तर अशा, गर्लफ्रेंडच म्हणते, मुली अशा अशा येतील आणि स्थळं पण अशी लाईनच लागेल तुमच्यासमोर. सो त्यामुळे स्वतःला भारी बनवा की मुली स्वतःहून प्रपोज करतील. ओके, सो जर का थोडा खर्च करायला लागला स्वतःच्या फॅशन सेन्सवर, सगळ्याच गोष्टींवर करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. पैसे असतील तर नक्कीच करा, पैसे नसतील सुद्धा तर काही गोष्टींचा जुगाड करायला शिका. म्हणजे जो खर्च तुम्ही आधीच्या कपड्यांमध्ये करत होता तो जरासा तुम्हाला शोभणाऱ्या कपड्यांमध्ये करा. असे बरेच क्रिएटर्ससुद्धा आहेत जे फॅशन सेन्स शिकवतात, ते व्हिडिओज फॉलो करा. काही घरगुती छान उपाय करा स्किन केअरसाठी, हेअर केअरसाठी. फारसे पैसे नसतील तर, आणि पैसे असतील तर छान मस्त खर्च करा स्वतःवर. ओके, आता पैसा कमवतोय म्हटल्यावर खर्च करायलाच हवा. सो हे सगळं लक्षात ठेवा, नक्की तुम्हाला गर्लफ्रेंड भेटेल. ओके, नक्की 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 गर्लफ्रेंड भेटेल. लिहून घ्या, माझा शब्द आहे. स्वतःला भारी बनवा, बघा गर्लफ्रेंड भेटेल म्हणजे भेटेलच. ऑल the best त्यासाठी. आणि thank you so much तुम्ही व्हिडिओ पाहिलात. आणखी छान छान व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. Bye, I love you, all the best.